आज आपण बनवूयात चटपटीत मसालेदार चाटवाली पुरी किंवा तुम्ही याची मसालेदार शंकरपाळी सुद्धा बनवू शकता. ही पुरी किंवा शंकरपाळी सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मिक्सरचं भांडं. यात मी एक कप मैदा घेतलाय, सोबतच एक कप गव्हाचं पीठ घेतलंय. तुम्ही हवं तर फक्त मैदा किंवा फक्त गव्हाचं पीठ वापरून सुद्धा हे बनवू शकता. यामध्ये अजून आपल्याला घालायचं आहे एक चमचा बारीक रवा आणि दोन चमचे बेसन. पुरी खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये घाला पाव कप तेल. तेल किंवा तुम्ही तूपही घालू शकता. मिक्सरचं झाकण लावून हे सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, चमच्याने सारखं मिक्स करत मी हे दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घेतलंय. सगळं तेल पूर्ण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. पिठाची मुठी वाळली तर याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. पिठाचा असा गोळा तयार झाला की समजायचं आपलं पीठ आणि त्यामध्ये घातलेलं तेलाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. सगळं पीठ एका भांड्यामध्ये काढून घ्या. त्यानंतर आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला लागणार आहे सात ते आठ मिऱ्याचे दाणे, एक चमचा जिरं आणि एक चमचा बडीसोप आणि अर्धा चमचा ओवा. पण हा ओवा मी मिक्सरला न घालता असाच घालणार आहे, त्यामुळे आपण हा थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. आता या मिरं, जिरं, बडीसोपची मिक्सरमधून पावडर करून घ्यायची. तयार केलेली पावडर पिठामध्ये घालून घ्या. ओवा अशा प्रकारे थोडासा हातावर चुरून घालायचा, म्हणजे ओव्याचा स्वाद अजून छान येतो. थोडेसे मसाले घालूया. मसाल्यामध्ये मी हळद, लाल तिखट आणि हिंग घेतलाय. चवीनुसार मीठ घाला. आता सगळे जिन्नस पिठामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपल्याला कुरकुरीत आणि कडक पुरी बनवायची आहे, त्यामुळे पीठ सुद्धा थोडंसं घट्टच भिजवायचं. चपातीसाठी मळतो त्याप्रमाणे मऊ करायचं नाही. हे बघा, असं थोडं घट्टच भिजवा. यावर झाकण ठेवून साधारण हे पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून ठेवा, म्हणजे पीठ छान मुरेल. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पीठ छान असं भिजलेलं आहे. हे पुन्हा एकदा मळून घ्यायचं. याचे चपाती एवढे किंवा भाकरी एवढे गोळे करून घ्यायचे. एक एक गोळा घेऊन त्याची पातळ पोळी लाटून घ्यायची. जितकी पातळ पोळी लाटता येईल तितकी पातळ पोळी लाटायची. आता एक काटे चमचा घेऊन या पोळीवर असे छिद्र करून घ्यायचे. आता याच्या तुम्ही हव्या त्या साईजच्या लहान मोठ्या पुऱ्या कट करून घेऊ शकता. मी थोड्या मोठ्या साईजच्या पुऱ्या कट करून घेते.
याच पिठाच्या तुम्ही सेम पद्धतीने पातळ पोळी लाटून त्यावर काटे चमच्याने छेद करून याच्या तुम्ही मसालेदार चटपटीत खाऱ्या शंकरपाळ्या सुद्धा बनवू शकता आणि ह्या अगदी झटपट होतात. आता तयार करून घेतलेल्या पुऱ्या तळून घ्यायच्यात. तेल खूप जास्त गरम न करता मीडियम ते बारीक गॅसवरच पुऱ्या तळा, म्हणजे पुऱ्या छान कुरकुरीत होतील. दोन्ही साईडने पलटत त्यांना सोनेरी रंग येईपर्यंत पुरी तळून घ्यायची. असा सोनेरी रंग आला पाहिजे. सेम पद्धतीने शंकरपाळ्या सुद्धा तळून घ्या. शंकरपाळी पण बारीक गॅसवरच सोनेरी रंगाची होईपर्यंत तळून घ्या. हे बघा, सगळ्या शंकरपाळी आणि पुऱ्या तळून झाल्यात. ह्या मस्त खुसखुशीत झाल्यात. पुऱ्या सुद्धा छान कुरकुरीत झाल्यात. मुलांना सुट्ट्या लागल्यात तर मुलांना संध्याकाळी किंवा मधल्या वेळेत कधीही खाण्यासाठी हा चटपटीत खाऊ तुम्ही नक्की बनवून ठेवा. पुरी बनवून ठेवली तर मुलं सुद्धा याचा चाट बनवून खाऊ शकतात. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.